नमस्कार, मी राज दळेकर. आपण पाहतायत कडकलाथ. महान गायक उस्ताद राशीद खान यांचं आज निधन झालं. गेली अनेक महिने ते प्रोस्टेट कॅन्सरशी झुंज देत होते. आज वयाच्या 55व्या वर्षी कोलकाता इथं एका रुग्णालयात त्यांचं निधन झालं. कडकलाथ सोबत जाणून घेऊयात त्यांच्या संगीत कारकिर्दीविषयी. उस्ताद राशीद खान यांचा जन्म बदायून इथला आणि त्यांचं घराणं म्हणजेच Rampur sahaswan. ग्वाल्हेर घराण्याच्या गायकीजवळ जाणारी पद्धत या घराण्याची होती. त्यांचे पणजोबा इनायत हुसेन खान यांनी या घराण्याची निर्मिती केली. उस्ताद गुलाम मुस्तफा खान त्यांचे काका, निसार हुसेन खान हे राशीद यांचे चुलत आजोबा. निसार हुसेन हे बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांच्या दरबारात प्रतिष्ठित गायक होते. आकाशवाणीवर देखील ते नियमित गायचे. असं संगीतमय घराणं असल्यामुळे राशीद यांनी संगीताची तालीम लहानपणीच घरातून सुरुवात केली. ताना आणि लयकारी ही राशीद यांची मजबूत बाजू, पण रियाज करणं त्यांना लहानपणी आवडत नव्हतं. वयाच्या 18व्या वर्षापासून मात्र त्यांनी संगीतात खऱ्या अर्थानं रस घ्यायला सुरुवात केली. राग हंसध्वनी, पुर्या धनश्री, यमन, मालकंस यासारखे राग ते खच्चून भरलेल्या मैफिलीत गायचे तेव्हा श्रोते मंत्रमुग्ध होऊन जात. yaad Piya ki aaye म्हणत श्रोत्यांना त्यांनी कित्येकदा तंद्रीत नेऊन सोडलं. तारणा या गायकीवर तर त्यांचं प्रभुत्व होतं. पंडित bhimsen joshi यांनी त्यांच्या गायकीची अनेकदा तारीफ केली होती. उस्ताद राशीद खान हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातलं एक मोठं नावाजलेलं नाव, पण सामान्य नागरिकांना त्यांची माहिती ती जब we met चित्रपटातील आओगे जब तुम साजना या करीना कपूर आणि शाहिद कपूरवर चित्रित गाण्यामुळं. चित्रपटाच्या आणि गाण्याच्या यशानंतर अनेक संगीत मैफिलीत हे गाणं त्यांना फरमाईश म्हणून येऊ लागली होती. याशिवाय राज 3, कादंबरी, शादी में जरूर आना, मंटो, मीटिन मास यासारख्या चित्रपटामध्ये देखील आपल्या शास्त्रीय धाटणीच्या गायकीनं त्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. उस्ताद राशीद खान यांच्या विशिष्ट आणि मजबूत गायकीमुळे आपला एक वेगळा ठसा उमटवून गेले. भारत सरकारनं त्यांना 2006 मध्ये padmashri तर 2022 मध्ये padmabhushan सन्मान देऊन गौरव केलं. 2006 मध्येच त्यांना सर्वोच्च असा संगीत नाटक अकादमी देखील प्राप्त झाला. फार थोड्याच कालावधीत आमूलाग्र असं काम त्यांनी केलं. कडकलाथच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
mere Naina sawan भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा.